मुख्यमंत्री महाराष्ट्रात झाले त्यावेळेला सर्वानुमते मंत्रिमंडळाचा ठराव पास केला आणि कोल्हापूरलाच खंडपीठ झालं पाहिजे असे दोन हजार पंधराला जाहीर केलं. त्यानंतर दहा वर्षामध्ये कोल्हापूरच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी ती चळवळ शेवटपर्यंत नेली आणि सुदैवाने कोल्हापूरला दा चंद्रकांत दादा हे आमदार आपल्याला लाभले. तेव्हापासून जे ती चळवळ घेतली ती फार चळवळ पुढे गेली. या कमी बार असोसिएशन मला अकरा ते बारामध्ये जिल्हा बारचा अध्यक्ष केला होता आणि मी भाजपचा असून सुद्धा प्रचंड मताने मला निवडून येऊन अध्यक्ष केलं आणि मी सहा जिल्ह्याचा दौरा दोन वर्ष केला. कधीही कामाच्या पाठीमागलो नाही. एवढंच नव्हे तर राष्ट्रपती प्रतिभाई पाटील यांना पृथ्वीराज चव्हाणच्या माध्यमातून मी अमरावती येथे भेट घेतली, त्यांनी होकार दिला, त्यांनी पत्र दिलं. पुन्हा त्याचबरोबर शिंदे साहेब गृहमंत्री होते काँग्रेसचे, त्यांनी पत्र दिलं. अशा प्रकारे चळवळ झाली आणि जी गती आली, फडणवीस साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री झाले त्यावेळेला गती आली आणि दोन हजार पंधरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर म्हणून अकराशे कोटी रुपये फडणवीस साहेबांनी मंजूर केले. ज्यावेळी जिल्हा न्यायालयाचे आज उद्घाटन झालं त्या दिवशी, त्या दिवसापासून चळवळ चालू आहे. दुर्दैवानं आपलं सरकार तीन वर्ष पाठीमागे गेलं, उद्धव साहेब आले आणि थोडंसं गती कमी झाली, परंतु नशिबाने पुन्हा एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, दादा मंत्री राहिले आणि त्यातूनही सर्व मंत्रिमंडळ हे कोल्हापूरच्या बाजूला असल्यामुळं एवढंच नव्हे तर कैलासवासी गिरीश बापट साहेब पुण्याचे त्यांनी सुद्धा सर्वानुमते ठराव सही केली आणि आपल्या कोल्हापूर गरजे. यापूर्वी कोल्हापुरामध्ये शाहू महाराजांच्या कालावधीमध्ये हायकोर्ट बेंच होतं, जे आता इमारत आहे त्या ठिकाणी होतो. आणि त्यानंतर पुन्हा आपले आपल्या नशिबाने आपल्या महाराष्ट्राचे लाडके सरन्यायाधीश भूषण गवई साहेब झाले आणि त्यांनी त्या आठ महिन्यामध्ये एवढा प्रश्न उठवला, मी म्हणजे महाराष्ट्राचा सुपुत्र आहे, मला हे खंडपीठ द्यावं लागेल. त्यांनी फडणवीस साहेबांनी विनंती केली, फडणवीस साहेबांनी मान्य केली, मंत्रिमंडळाने मान्य केली आणि सर्किट बेंचसाठी जे काय कायदेशीर तरतूद आहे त्याप्रमाणे Chief Justice of Bombay High Court Aradhe साहेबांनी आणि राज्यपालांनी सही केली आणि काल ठराव पास झाला आणि तो डिक्लेअर झाला आणि आज रोजी सुवर्ण अक्षरात राहावं असं आपला कोल्हापूरचा निर्णय झाला. सहा जिल्ह्याचा विकास होणार आहे, आर्थिक विकास होणार आहे, विमानतळ झालं, रेल्वे होणार आहे, संपूर्ण हॉटेल, फाईव्ह स्टार हॉटेल येणार आहेत आणि सुरुवातीला पाच जज न्यायाधीश येणार आहेत, त्यांचा स्टाफ, त्यांचा पुन्हा काही अधिकारी, पुन्हा कलेक्टरचे ब्रँचेस येणार आहेत, आयोगाच्या ब्रँचेस येणार आहेत, पोलीस कमिशनर येणार आहेत. असा विकास होणार आहे की प्रचंड विकास होणार आहे की तुम्हाला पुढच्या मागच्या पंधरा पन्नास वर्षात जो विकास झाला नाही त्या पुढच्या दोन वर्षात विकास होईल. त्यासाठी मी फडणवीस साहेबांचं अभिनंदन करतो, चंद्रकांत दादाचं अभिनंदन करतो आणि विशेष करून गवई साहेबांचं आपल्या महाराष्ट्र जनतेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात Mavala News twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.